सागर सिमेंट व्ही एम के फाउंडेशनच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं होणार वाटप. लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या उपस्थितीत आणि शुभहस्ते गरजू विद्यार्थ्यांना दोन लाख वह्याचे होणार वितरण. दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन, साखर कारखान्याजवळ, होटगी रोड येथे वीस जून रोजी सकाळी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या शुभहस्ते शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप होत आहे. सदर कार्यक्रमास शिवपुत्र महास्वामीजी, वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, आनंद लोणावत, सागर सिमेंट सेल्स प्रमोटर आदींची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तरी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व मुख्याध्यापकांसह शिक्षकांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसह उपस्थित राहावे, असे आवाहन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेवजी कोगनुरे यांनी केलं आहे.